महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत बोलणे सुरू आहे. जात धर्म पाहून कोणालाही तिकीट देण्यात येणार नाही. मुस्लिम उमेदवार जरी आले तरी त्यांनाही तिकीट देण्यात येईल. आमचे सकारात्मक चर्चा सुरू आहे. यासह अन्य बाबींवर शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेमार्फत स्पष्टीकरण दिले.
आज समस्या की नेते भेटू तयार नाहीयेत, संदर्भात काय?
म्हणजे काँग्रेसची आणि आमची बरीच सकारात्मक बोलणी झालेली आहे. बऱ्याच जवळपास एकोणतीस पैकी अठरा प्रभागावर आमचं एकमत झालेलं आहे. उर्वरित अकरा प्रभागावर आज चर्चा होईल आणि मला असं वाटतं चर्चा सकारात्मक होण्याची पूर्ण शक्यता आहे.
पण वेळ खूप कमी राहिला आहे. अशा परिस्थितीमध्ये उमेदवारांना
त्याला काही पर्याय नसतो ना. वेळ कमी जरी असला तरी जे कोणी टेंटेटिव्ह उमेदवार आहे त्यांना तशी सूचना म्हणा किंवा एक ते समजून घेत असतात आणि आम्ही समजून घेत असतो. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना बरोबर मिळण्याची शक्यता आहे ते बरोबर फॉर्म भरत असतात, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
एबी फॉर्म तुम्ही कधी देणार?
एबी फॉर्म आम्ही उद्या देऊ. सगळे
स्वतः स्वतः जमा करणार आहे की उमेदवारांना देणार?
नाही, उमेदवारांना द्यावं लागत असतं ते, स्वतः कशाला.
दादा, ठाकरे बंधूंच्या युतीनंतर मराठी उमेदवारांचा जो टक्का आहे तो आता महायुतीने बदलला आहे. जास्तीत जास्त मराठी उमेदवार मुंबईत देण्याचं भाजपने ठरवलं.
<laughs> हे ठाकरे का कमाल आहे की म्हणजे झुकावं लागलं या सगळ्या विषयाला. पण तरी यादी बघितली तर तेवढं काही प्रमाण नाहीये जे प्रमाण आमचं आहे. एखादा उमेदवार, आता राजा जयसिंग हिंदू होता कट्टर, पण त्याला हिंदुत्ववादी कसं म्हणता येईल, कारण तो औरंगजेबाच्या बाजूने होता. गणोजी शिर्के संभाजी महाराजांचा साला होता, पण तो औरंगजेबाच्या बाजूने होता. त्याला कसं आपण शिवाजी महाराजांच्या विचाराचा म्हणता येईल. त्याच्यामुळे असे गणोजी शिर्के आणि खंडोजी खोपडे असले म्हणून काय त्यांचा तो स्वाभिमानात नाहीये त्यांच्यात.
दादा, संभाजीनगरमध्ये आपण मुस्लिम उमेदवार देणार आहोत अशी चर्चा आहे, म्हणजे आता ते तसं काही आलाय का, देणार आहे?
जाणीवपूर्वक कुठेही कोणत्याही जाती धर्माचा उमेदवार आम्ही देत नाही. पण काही ठिकाणी आमचे कार्यकर्ते, काही ठिकाणची सगळी भौगोलिक सामाजिक रचना हे सगळे बघून जे जे आवश्यक आहे ते उमेदवार देतील. ते हिंदू असतील, नाही तर मुस्लिम असतील, बौद्ध असतील, नाही तर ख्रिश्चन असतील, नाही तर शीख असतील. मग तर याचा विचार आम्ही करणार नाही, करण्याची आवश्यकता नाही. जो योग्य उमेदवार आहे त्याला दिलं पाहिजे. त्याचा जात धर्म पाहून उमेदवारी शिवसेना देणार नाही आणि त्याच्यात जर कोणी मुस्लिम येत असेल तर त्यालाही देण्यासाठी आम्ही मागे पुढे बघणार नाही.
भाजप शिवसेनेच्या युतीच्या संदर्भात अद्याप काही तोडगा निघालेला नाही.
शिवसेनेने शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट म्हणाले की आम्ही भाजपच्या प्रस्तावाची वाट बघतोय.
मला त्यांचं इंटरनल काही माहिती ठेवायची गरज नाहीये, पण त्यांच्या किती बैठका झाल्या मला माहित नाही. आता तुम्ही सांगितलं मला नऊ का दहा बैठका झाल्या, तोडगा निघत नाही. भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आम्ही शिवसेना म्हणून भारतीय जनता पार्टीशी बोलत होतो तर त्याच्यात आमची दादागिरी चालायची. आम्ही जेवढ्या जागा द्याल तेवढी भारतीय जनता पार्टी घ्यायची. आता ह्या लोकांना भारतीय जनता पार्टी जेवढे देतील तेवढे घेण्याची वेळ आलेली, एवढं मी निश्चित सांगेल. शिरसाट काही जरी बोलत असले तरी भारतीय जनता पार्टी सांगतील तेवढ्याच जागा त्यांना मिळतील. त्यांच्या म्हणण्याला कोणताही अर्थ राहणार नाही. भारतीय जनता पार्टी त्याच भूमिकेत, खाजगीरित्या काही जणांशी माझं बोलणं झालं त्याच्यातून दिसतंय. याच्या आधी ज्या दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार पंधराला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती झाली होती, याच्या शिवसेनेनं जवळपास पासष्ट जागा लढलेल्या आहेत सगळ्या ठिकाणी, सगळ्या वेळेस ॲव्हरेज, आणि भारतीय जनता पार्टीनं मोठ्या मुश्किलीनं पस्तीस जागा लढलेल्या आहेत. अशा पद्धतीनं मागच्या काळात युती झालेली होती. आता हे सगळं उलट होण्याची शक्यता आहे.
दादा, नागपूरमध्ये पण तसंच झालंय. भाजपकडून शिंदे गटाला एक अंकी जागेचा प्रस्ताव दिला गेला, फक्त नऊ जागा तुम्ही लढा.
जेवढी क्षमता आहे तेवढ्या जागेचा प्रस्ताव दिला जात असतो. नागपूरमध्ये शिंदे गटाचं काय तसे नुसते भांडवलदार आहे आणि दलाल आहेत शिंदे गटाचे, बाकी कोण आहे नागपूरमध्ये? का शिंदे आणि सेनेचं काय बाकी स्ट्रक्चर थोडी आहे.